कधी वाटले का की आपलं आयुष्य एखाद्या अज्ञात शापाखाली अडकलं आहे? प्रयत्न करत राहतो पण यश सापडत नाही. आशीर्वाद जवळ येतात आणि निसटून जातात. मग प्रश्न पडतो, शाप खरा आहे का आणि आपण यातून मुक्त होऊ शकतो का? पवित्र शास्त्र म्हणतं, बायबलचं वचन म्हणतं, पवित्र आत्मा आपल्याला सांगतो, ख्रिस्ताने आपल्या स्वतःच्या अंगावर आपल्यासाठी शाप घेऊन आपल्याला धारण केलेल्या शापापासून सोडविले आहे. म्हणजे काय? म्हणजे आपण शापित होतो, कारण प्रत्येकजण जो कायद्याचे पालन करत नाही तो शापित आहे असं जुनं करार म्हणतं. पण येशू ख्रिस्ताने आपला जीव देऊन क्रुसावर मरण पत्करून तो शाप स्वतःवर घेतला, तो फक्त आपल्यासाठी. येशूने ज्यावेळी काट्यांचा मुकुट घातला त्याच क्षणी त्याने तुझ्या जीवनातील शाप हटवायला सुरुवात केली. त्याच्या हातात जेव्हा खिळे ठोकले गेले तेव्हा आपल्या हातातून निसटणारे आशीर्वाद परत मिळण्याची तयारी सुरू झाली. एक उदाहरण देते. एक पत्नी होती, तिचं आयुष्य दरवर्षी संकटाने भरलेलं होतं. लग्न, मूल, काम सगळं काही गोंधळलेलं होतं. ती सतत म्हणायची, माझ्या आयुष्यात काहीतरी शाप आहे. एके दिवशी तिने येशूला मनापासून शरण जाऊन एकच प्रार्थना केली, प्रभू, तू जर खरंच शाप घेतला आहेस तर माझं आयुष्य मुक्त कर. आणि काय आश्चर्य, काही महिन्यात तिचं आयुष्य बदलायला लागलं. तिच्या घरात शांती, तिच्या पोटात मूल आणि तिच्या मनात देवाचं प्रेम भरून आलं. मित्रांनो, जर आज तुम्हाला वाटते की तुमचं आयुष्य एका नजरेला, एखाद्या वाईट शापाला किंवा पिढीला जात बंधनात अडकलेलं आहे, तर हे लक्षात ठेवा, येशूने तुमच्यासाठी ते शाप आपल्या स्वतःवर घेतले आहे. आज त्याच्याकडे या, आज मुक्तता मिळवा. आज तुम्ही म्हणू शकता, मी शापमुक्त आहे, कारण माझा तारणारा जिवंत आहे. तुम्हाला ह्या वचनातून आशा मिळाली असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शापमुक्त लिहा आणि शेअर करा त्या प्रत्येक लोकांची ज्यांच्या आयुष्यात अंधाराने ते अडकलेले आहेत. आणि हो, अशाच बायबलमधील सत्यासाठी सबस्क्राईब करा. आमेन.